जाहीरपणाने सांगतो, तुमच्या हातातली वेळ गेली नाही. मागण्याची अंमलबजावणी करा. आणि मराठ्यांचे पोरं जे मुंबईत येणार आहेत हे उगाच जमलेत पाच हजारापेक्षा जास्त म्हणून काठी हाणायची नाही. मी माझ्या जातीला काय समजून सांगायचं सांगल, मी सांगूस तर त्याला डावचायचं सुद्धा नाही. तुम्ही जर म्हणले पाच हजार लोकच बसला बसा तर आमचे खानदानी अवलादे पाचच बसू, पण दुसऱ्या ग्राउंडवर सगळे मराठे बसते. तुम्ही आम्हाला नाकारू शकत नाही. म्हणून तुमच्या जीवावरती नाशिक आणि पुणे जिल्हा यांनी गेल्या वेळेस आमच्यावर लय उपकार केलेले गरीब मराठ्यावर. तुम्ही एवढी सुद्धा आम्हाला आठवण येऊ दिली नाही, एवढी सुद्धा लेकरा बाळ कधी उपाशी राहू दिले नाहीत. जर जर आंदोलन लांबलंच तर पुणे जिल्हा आणि नाशिक जिल्हा तुमच्या दोघांकडे बी रेल्वे आहेत.